नमस्कार. काही दिवसांपूर्वी पुण्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. पुण्यातील एका उच्चभ्रू सोसायटीत राहणारी महिला दर आठवड्याला योगा क्लासच्या नावाखाली घराबाहेर पडायची. नवऱ्याला ती झोपेच्या गोळ्या देऊन निघायची आणि एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जात असायची. तिथे तिची भेट एका तरुणाशी व्हायची. हे प्रकरण जरा वेगळंच होतं, कारण हा तरुण तिचा प्रियकर नव्हता, तर एका जिगोलो सर्व्हिसचा भाग होता. सध्या पुण्यात या प्रकारावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे, कारण ही एकमेव घटना नाही. गेल्या काही महिन्यांत अशा अनेक प्रकरणांची नोंद झाली आहे. अशा प्रकारांमुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. पण प्रश्न असा आहे की या सगळ्यामागचा मास्टरमाइंड नेमका कोण आहे? मंडळी, आपण आधी समजून घेऊया जिगोलो म्हणजे नेमकं काय. जसं स्त्रिया पैसे घेऊन वेश्याव्यवसाय करतात, तसंच काही पुरुषही पैसे घेऊन स्त्रियांना लैंगिक सेवा पुरवतात. यालाच जिगोलो म्हणतात. पूर्वी हा प्रकार प्रामुख्याने मुंबई, दिल्ली आणि बंगळुरूत आढळायचा, पण आता पुण्यासारख्या शहरांमध्येही मोठ्या प्रमाणावर वाढू लागलाय. पुण्यातील एका नामांकित बिल्डरची पत्नी या जाळ्यात अडकली होती. तिचा नवरा मोठ्या बिझनेसमध्ये व्यस्त असल्याने तिला वेळ मिळत नव्हता. तिने सुरुवातीला मैत्रिणींसोबत एका किटी पार्टीला जायला सुरुवात केली. या पार्टीत शहरातील अनेक श्रीमंत महिला सहभागी व्हायच्या, पण हळूहळू हे पार्टीचं स्वरूप वेगळं होत गेलं. एका रात्री एका पंचतारांकित हॉटेलमध्ये या महिलेची ओळख एका जिगोलोशी झाली. तो दिल्लीहून खास बोलवलेला होता. दोघांनी नंबर एक्सचेंज केला आणि नंतरच्या काही महिन्यांत ती त्याच्यासोबत वेळ घालवू लागली. तिच्या नवऱ्याला हे कळू नये म्हणून तिने रोज रात्री नवऱ्याच्या जेवणात झोपेच्या गोळ्या टाकायला सुरुवात केली. नवरा रात्री झोपला की ती हॉटेलमध्ये जायची. पण एक दिवस अचानक तिच्या मुलाला मध्यरात्री पोटदुखीचा त्रास सुरू झाला. तो आईला हाक मारायला गेला, पण ती बेडरूममध्ये नव्हती. मुलाने वडिलांना उठवायचा प्रयत्न केला, पण ते गाढ झोपेत होते. त्यामुळे त्याने थेट काकांना कॉल केला. काका घरी आले आणि त्यांनी मोठ्या मुश्किलीने त्या महिलेचा शोध घ्यायचं ठरवलं. त्यांनी गाडीतील जीपीएस ट्रॅकरच्या मदतीने तिचे लोकेशन मिळवलं आणि थेट त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये पोहोचले. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी सुरुवातीला रूममध्ये जाण्यास परवानगी नाकारली, पण परिस्थितीचं गांभीर्य ओळखून शेवटी दरवाजा उघडण्यात आला आणि तिथलं दृश्य पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. ती महिला एका जिगोलोसोबत नको त्या अवस्थेत होती. तिच्या नवऱ्याने हा प्रकार पाहताच संतापाने तिला तिथून ताब्यात घेतलं आणि घरी आणलं. पोलिसात तक्रार द्यायची की नाही हा प्रश्न उभा राहिला, पण बदनामीच्या भीतीने नवऱ्याने ही गोष्ट गुपचूप मिटवण्याचा निर्णय घेतला. मात्र हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजमुळे अखेर हे प्रकरण बाहेर आलं आणि पोलिसांची चौकशी सुरू झाली. दरम्यान पुण्यातील एका संघटित जिगोलो रॅकेटचा पर्दाफाश झाला. हे रॅकेट एका बड्या उद्योगपतीच्या पत्नीच्या नेतृत्वाखाली चालवलं जात होतं. तिच्यासोबत आणखी तीन महिला होत्या, ज्या उच्चभ्रू समाजातील महिलांना जिगोलो उपलब्ध करून द्यायच्या. काही पुरुष पैशांच्या आमिषाने या जाळ्यात अडकायचे आणि त्यानंतर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळले जायचे.
असाच एक चाळीस वर्षीय चित्रकार या फसवणुकीला बळी पडला. एका अनोळखी महिलेने त्याला कॉल करून हाय प्रोफाईल महिलांना शारीरिक सुख द्या आणि भरपूर पैसे कमवा असं सांगितलं. त्याने त्यावर विश्वास ठेवला आणि नोंदणीसाठी एक हजार रुपये पाठवले. त्यानंतर त्याच्याकडून वेगवेगळ्या नावाखाली मोठ्या रकमा उकळल्या गेल्या. अखेर त्याने पोलिसांकडे धाव घेतली, पण तोपर्यंत त्याचे लाखो रुपये गेले होते. सध्या पुण्यातील हे जिगोलो रॅकेट पूर्णपणे उघडकीस आले आहे. पोलीस या मास्टरमाइंडच्या शोधात आहेत. असे प्रकार वाढत असल्याने अनेक कुटुंबांमध्ये भांडणं आणि घटस्फोट वाढले आहेत. मंडळी, या विषयावर तुमचं मत काय? खाली कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.